राज्याच्या राजकारणात सध्या नवे राजकारण शिजायला सुरुवात झाली आहे. हे राजकारण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची रात्रीची दिल्लीवारी. राजकीय पुढाऱ्यांची हीच दिल्लीवारी आता विरोधकांच्या केंद्रस्थानी सुद्धा आली आहे. त्याचं कारण असं की Delhi ला जाण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वेषांतर करावं लागत होतं. याच वेषांतरावरून विरोधकांनी राज्यातील प्रमुखांना दहशतवाद्यांची उपमा दिली आहे. त्याचं कारण स्वतःच Ajit Pawar ठरले. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राज्यातील सत्तेत सहभागी होताना अजित पवारांनी Amit Shah तब्बल दहा बैठका केल्या. अनेकदा मास्क घालून आणि टोपी घालून अजित पवार Delhi त जात होते असा किस्सा अजित पवारांनीच Delhi तल्या पत्रकारांना सांगितला. त्याचसोबत महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाल्याची माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे सध्या Delhi दौऱ्यावर असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा होणार आहे. तत्पूर्वी अजित पवारांनी Delhi त खासदार सुनील तटकरेंच्या निवासस्थानी पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पा मारल्या. त्यात सत्तानाट्याचे अनेक किस्से उघड केले आहेत. या चर्चेदरम्यान अजित पवारांनी अनौपचारिक गप्पा मारताना अनावधानाने एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य म्हणजे अनेकदा मास्क आणि टोपी घालून Ajit Pawar Delhi त जात होते. नेमकं अजित पवारांचं हेच वक्तव्य विरोधकांनी पकडलं आणि त्यांच्यावर टीकेचे बाण सोडायला सुरुवात केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या शैलीत अजित पवारांवर टीका केली आहे.
कोणी म्हणतात ते ए पी अनंतराव या नावाने आले, ए पी अनंतराव. कोणी म्हणतात ए पवार या नावाने आले. सातत्यानं दाढी मिशा लावल्या होत्या, मिशी मिशा लावल्या होत्या, टोप्या घातल्या होत्या, बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या असं ते स्वतःच सांगतायत. याचं उदाहरण घेऊन किंवा याची प्रेरणा घेऊन अतिरेकी घुसू शकतात. नाव बदलून वेश पालटून दाऊद इब्राहिम किती वेळा आला असेल यांच्या काळात मला माहीत नाही.
याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनीही दहशतवादी म्हणत त्यांच्यावर टीका केली आहे.
एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो मा- नाव बदलून येईल. ह्याची जबाबदारी कोण घेणार? It is a national security issue. Mumbai आणि Delhi एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे की Ajit Pawar वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे. एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही? आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात, तुमचं नाही विचारत, आमचं तरी विचारतात आधार कार्ड.
दरम्यान अजित पवारांच्या वेषांतरावर विरोधक टीका करत आहेच, पण एका राज्याच्या प्रमुखाने असे वेषांतर करून विमानाने प्रवास करणे हे योग्य आहे का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.